नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार चोवीस पद आहे अंगणवाडी मुख्यसेविका आणि आजचा जो विषय आहे चालू घडामोडी. नोव्हेंबरमध्ये जे काही चालू घडामोडी झाले आहे या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले आहे. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, हेमंत सोरेन यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली आहे? हेमंत सोरेन यांनी कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झालेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे झारखंड राज्याचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन हे झालेले आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान तर्फे दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा यशवंतराव चव्हाण राज्यस्तरीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे जयसिंगराव पवार हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुस तिसरा मित्रांनो, हेमंत सोरेन यांनी झारखंड राज्याचे कितवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे? हेमंत सोरेन यांनी झारखंड राज्याचे कितवे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चौदावे मुख्यमंत्री हे ची शपथ घेतलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक पदाचा कारभार नुकताच कोणी स्वीकारलेला आहे? महाराष्ट्र राज्याच्या पोलीस महासंचालक पदाचा कारभार नुकताच कोणी स्वीकारलेला आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे रश्मी शुक्ला हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, अब्दुल्लाए मेगा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? अब्दुल्लाए मेगा यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे माली देशाचे पंतप्रधान झालेले आहेत. कोण आहेत? अब्दुल्लाए मेगा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये इंडिया आघाडीने एकूण किती जागा जिंकल्या आहेत? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये इंडिया आघाडीने एकूण किती जागा जिंकलेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पन्नास जागा ही इंडिया आघाडीने जिंकलेल्या आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सात मित्रांनो, I C C कसोटी क्रमवारीत गोलंदाजीमध्ये कोणी प्रथम स्थान पटकावलेले आहे? I C C कसोटी क्रमवारीत गोलंदाजीमध्ये प्रथम कोणी स्थान पटकावलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जसप्रीत बुमरा हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, ग्राहकाच्या तक्रारी दाखल करण्यासाठी देशात कोणते पोर्टल सुरू करण्यात आले आहे? ग्राहकाच्या तक्रारी दाखल करण्यासाठी देशामध्ये कोणते पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे ई दाखील. काय? ई दाखील हे पोर्टल सुरू करण्यात आलेले आहे आणि कशाच्या बाबतीत आहे? ग्राहकाच्या तक्रारीसाठी. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एन डी ए आघाडीला एकूण किती जागा मिळालेल्या आहेत? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये एन डी ए आघाडीला एकूण किती जागा जिंक जागा मिळालेल्या आहेत? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एक दोनशे तीस जागा हे एन डी एला मिळालेल्या आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक म्हणजे किती जागा मिळालेल्या आहेत? महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये भारतीय जनता पक्षाला सर्वाधिक किती जागा मिळालेल्या आहेत? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकशे बत्तीस जागा हे भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, बालविवाह मुक्त भारत पोर्टलचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आला आहे? बालविवाह मुक्त भारत पोर्टलचा शुभारंभ कोणाच्या हस्ते करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे अन्नपूर्णा देवी यांच्या हस्ते बालविवाह मुक्त भारतचा पोर्टल म्हणजे शुभारंभ हा झाला आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, देशात सर्वाधिक वाघाची संख्या कोणत्या राज्यात आहे? देशात सर्वाधिक वाघाची संख्या ही कोणत्या राज्यामध्ये आहे? प्रश्न हा पण खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मध्य प्रदेश या राज्यामध्ये वाघाची सर्वाधिक संख्या आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, फेंगल चक्रीवादळ कोणत्या उपसागरामध्ये आले आहे? फेंगल चक्रीवादळ हे कोणत्या उपसागरामध्ये आले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये फेंगल हे चक्रीवादळ आले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, भारतात सध्या एकूण वाघाची संख्या किती आहे? भारतामध्ये सध्या एकूण वाघाची संख्या किती आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तीन हजार सहाशे ब्याऐंशी हे भारतामध्ये वाघाची संख्या आहे. किती आहे? तीन हजार सहाशे ब्याऐंशी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, बंगालच्या उपसागरात आलेल्या चक्रीवादळाला सौदी अरेबियाने कोणते नाव दिले आहे? बंगाल बंगालच्या उपसागरामध्ये आलेल्या चक्रीवादळाला सौदी अरेबियाने कोणते नाव दिले आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे फेंगल. काय? फेंगल हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, भारतात दरवर्षी वाघाची संख्या किती टक्क्या दराने वाढत आहे? भारतात दरवर्षी वाघाची संख्या किती टक्क्याने म्हणजे किती टक्के दराने वाढत आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे सहा टक्के दराने वाढत आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात एकूण वाघाची संख्या किती आहे? महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण वाघाची संख्या किती आहे?
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे चारशे चौवेचाळीस महाराष्ट्रामध्ये वाघाची संख्या आहे. किती आहे? चारशे चौवेचाळीस हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडरपदी कुणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे पंकज त्रिपाठी यांची मध्य प्रदेश राज्याच्या पर्यटन ब्रँड अँबॅसेडरपदी पंकज त्रिपाठी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, देशात मध्य प्रदेश राज्यामध्ये सर्वाधिक वाघाची संख्या किती आहे? देशात मध्य प्रदेश राज्यात सर्वाधिक वाघाची संख्या किती आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सातशे पंच्याऐंशी आहे. किती आहे? सातशे पंच्याऐंशी. हे काय आहे? मध्य प्रदेश राज्यामध्ये वाघाची संख्या आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, पशुगणना दोन हजार चोवीस नुसार कोणते राज्य दूध उत्पादनात प्रथम स्थानावर आहे? पशुगणना दोन हजार चोवीस नुसार कोणते राज्य दूध उत्पादनामध्ये प्रथम स्थानावर आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे उत्तर प्रदेश हे प्रथम स्थानावर आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने नुकतेच कोणत्या देशाच्या संसदेमध्ये भाषण दिले आहे? भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार रोहित शर्माने नुकतेच कोणत्या देशाच्या संसदेमध्ये भाषण दिलेले आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे ऑस्ट्रेलियाच्या संसदेमध्ये रोहित शर्माने नुकतेच म्हणजे भाषण दिलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, चर्चेत असलेला वैभव सूर्यवंशी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? चर्चेत असलेला वैभव सूर्यवंशी हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे क्रिकेट खेळाशी संबंधित आहे आणि कोण आहे? वैभव सूर्यवंशी. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, किती वर्ष वयाच्या वैभव सूर्यवंशी हा I P L मधील सर्वात युवा खेळाडू ठरलेला आहे? किती वर्ष वयाच्या वैभव सूर्यवंशी हा I P L मधील सर्वात युवा खेळाडू ठरलेला आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे तेरावा हा वैभव सूर्यवंशी हा खेळाडू युवा खेळाडू म्हणजे तेरावा ठरलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, कोणत्या राज्याच्या सरकारने I T आयमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनींसाठी मासिक पाळी दरम्यान दोन दिवसाची विशेष सुट्टी देण्याची घोषणा केलेली आहे? कोणत्या राज्याच्या सरकारने I T आयमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थिनीसाठी मासिक पाळी दरम्यान दोन दिवसाची विशेष सुट्टी देण्याची घोषणा केलेली आहे? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे केरळ राज्याने ही सुट्टी जाहीर केलेली आहे आणि कशा दरम्यान आहे? विद्यार्थिनीसाठी मासिक पाळी दरम्यान. हे आपलं केरळ हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशन कुठे स्थापन करण्यात आले आहे? भारतातील पहिले ग्रीन हायड्रोजन इंधन स्टेशन कुठे स्थापन करण्यात आलेले आहे?
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे लडाख या ठिकाणी हे आपलं योग्य आन्सर होईल. हे असे होते मित्रांनो आपले पंचवीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे की तुम्हाला वारंवार परीक्षेला विचारले जाणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.